विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
लाल कास्टूममध्ये कवळा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट आखाड्याला निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळण्याची पटा काय खेळतोय का? सरपंच त्यांचा कुस्ती नुकत्याच मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहे.
कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर.
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए, ओय, हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका.
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा.
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.